खूप जवळ नको घेऊ.
गाणं गा, गाणं, जुनी गाणं.
आई ग माझ्या घरी मंगळागौरी, मंगळागौरी ना. बस बस.
अविनाश खाली गेला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्नेहविहार ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही आलोय गौरी गणपतीचा सण आहे, तर आम्ही आज आलो शुभांगीच्या घरी. आणि बघा स्नेहल कशी बसली आहे जेवणासाठी. अँड किती छान अशी साडी घातली, मस्त साडी आहे ना स्नेहल, आहे ना दोन्ही. गणपती बाप्पाची गोंडसाची मूर्ती. बघा बघा.
प्रॉब्लेम व्हायचा काय नको,
<laughs>
जास्त ताटवलं नको.
येस, तर शुभांगी आली आहे घेऊन.
हे मी आहे मागे.
आदित्यला धडकले असते तो.
जास्त जवळ नको, जास्त जवळ नको.
कशा साड्या घालून रेडी झाल्यात
काय
गौरी गणपतीच्या सणासाठी. शुभांगीने येलो कलरची साडी घातली आहे अँड स्नेहलने घातली ऑरेंज.
हे दाखव गौरी गणपती दाखव.
येस,
बस.
आणि फोटोशूट चाललेलं आहे यांचा.
असंच घ्यायचं, असंच घ्यायचं काय?
हा हा घे, जवळ घे ना असं पुढे अजून. हा घे,
फोटोज काढ ना, कशा सेल्फी काढते.
थांब एक मिनिट, फोटो काढ आता बॅक साईड
फोटोच काढले ना.
काढला का?
कशी बसती असेच ना.
असं
आदित्यला चांगलाच फोटोग्राफर केलाय शुभांगी तू.
मला जास्त मागं जायला लागलं.
हा,
जस कमीच काढतो तूच नाही यायला लागले ते काय सांगू.
चांगला चांगला चांगलाच फोटोग्राफर केला तो आदित्यला.
तिकडेच बघायचंय का समईकडे?
हो हो हा सर.
तुम्हाला बदलायचे काय पोज?
अरे मग तू सांग की आम्हाला.
मला काय माहिती.
बारीक कर येतो जरा.
बस झालं ना?
राहू दे राहू, फक्त उदबत्त्या सांभाळा.
हम्म.
उदबत्त्या
म्हणजे साड्या तुमच्या उदबत्त्यांपासून.
चला बरं, बस झाले आता, भरपूर झाले.
माझा एकटीचा काढ, एक उभा राहिला
किती काढते आता शुभांगी?
बस मग.
तुमची फोनची मेमरी लवकर भरत असेल ना?
आता का बस, माझ्या सासरे इथे बसले म्हणून माझे त्यांचे कान नको भरू.
त्यांना माहिती तू किती चॅप्टर आहे का हो पप्पा?
कसला मी चॅप्टर?
तुम्ही बसले तर म्हणून लगेच पोराला व्हिडिओ फोटोग्राफरच केलंय, असंच केलंय. आय! एक छोटीशी सापडली. आधी याच्याकडे दे.
हम्म?
हे टाकू नको, आधीच सांगते मी तुला.
हेच तर टाकायचं असं.
गपरे टाकू नको. एक तर माझा ड्रेस बीस चांगला नाहीये, मग अशी लक्षात नाही राहिली एवढी साडी घालून.
हा चांगला ड्रेस उलट.
देवांशी लग्न, परंतु तिचा पिता दक्ष महादेवांना न मानणार.
संसार न टिकणारा आहे.
आहुती दिली.
क्रुद्ध झालेल्या शिवाने दक्षाला कठोर शासन केलं, परंतु शांत झाल्यावर त्याला पुन्हा जीवनदानही दिलं.
शिव पुन्हा समाधीस्थ झाले आणि आदिशक्तीने पुन्हा जन्म घेतला पर्वतराज हिमावत आणि राणी मैनावतीच्या पोटी पार्वतीच्या रूपात महादेवांना पुन्हा प्राप्त करण्यासाठी.
पार्वती, पार्वती, कुठे आहेस तू?
वाजू लागला.
कैलासावरून शिवाचं वराड निघालं.
भस्म विभूषित महादेव माझ्यावर विराजमान झाले.
आणि कोण कोण आलं? श्री हनुमंत स्वतः सूर्यरूपी श्रीरामाला घेऊन आले. देव, सर्प, गंधर्व, विद्याधर.
अकाल मृत्यु मरता काम करता जो चंडाल का, काल उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल। अकाल मृत्यु मरता काम करता जो चंडाल का, काल उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल का. अकाल मृत्यु मरता काम करता चंडाल का, काल उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल का.
भोले की मस्ती में नाचेंगे सारे, भोले हरेंगे जो कष्ट तुम्हारे. भोले के नाम पे चलती है दुनिया, पार लगेगा भोले के सहारे. भोले के नाम के दीवाने हुए हम, फिर भूल गए हम तो सारे जिंदगी के गम. तुझे देंगे भोले दर्शन साक्षात सामने, जैसे हनुमान जी को दिए श्री राम ने. की भक्ति में मिलके सारे आज बोले हर हर महादेव काल बम बोले.
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्घट भारी तुझ.